नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. मुलांना सुट्ट्या लागल्या. सुट्टीत जेव्हा आपण पाहुण्यांकडं आपली मुलं घेऊन जातो तेव्हा कसं वागावं याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओत. मुलांना सुट्ट्या लागल्या, मुलांना आणि आपल्याला सुद्धा पाहुण्यांकडं मामाकडं जायचे वेध लागले तर पाहुण्यांकडं आपली मुलं घेऊन गेल्यावर कसं वागावं, मुलांना काय शिकवावं, चला तर मग पाहूया या व्हिडिओतून. पहिली तर गोष्ट म्हणजे सर्रास मुलांची एक टेंडन्सी असते की एकच खेळणं सगळ्यांना हवं असतं आणि यावरनं त्यांची भांडणं होतात. तेव्हा अरे दे की त्याला, तो जाणारच आहे ना चार दिवसात, पाहुणा आलाय ना तो तुमच्याकडं, असं म्हणत पाहुण्यांच्या मुलांच्या हातची खेळणी हिसकावून घेऊन आपण आपल्या मुलांची करमणूक करण्यापेक्षा आपण आपल्याच मुलांची समजूत घालावी. म्हणजे पाहुणे आपणहून त्यांच्या मुलांना समजावतात आणि आपल्या नात्यात कटुता निर्माण होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हल्ली प्रत्येकाच्या घरी अगदी नाजूक खूप खर्च करून केलेल्या वस्तू असतात, फर्निचर असतं, इलेक्ट्रिकच्या वस्तू असतात, काचेच्या वस्तू असतात, क्रोकरीचे सेट असतात, मोबाईल असतात, अशा अनेक मौल्यवान गोष्टी प्रत्येकाच्या घरी असतात. तर आपल्या मुलांकडून त्यांचं नुकसान होऊ नये याची काळजी आपण घ्यावी. कसं असतं, दिसत असून सुद्धा पाहुणे आपल्या मुलांना रागवू शकत नाही तो. ते फक्त कसं म्हणतात, अरे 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 पडशील पडशील पडशील, अरे फुटेल हो ते, अरे पडद्याचा रॉड पडेल ह बाळा, लागेल डोक्याला, अरे बाळा ती किल्ली ठेव बरं तिथं, हरवेल की नाही, असं सांगत असतात. त्यांच्या त्या गोड बोलण्यातनं आपण ओळखायचं की त्या वस्तूंची त्यांना काळजी वाटते. आणि का वाटू नये, आपण जर त्यांच्या जागी असू तर आपल्या घरी पाहुणे आल्यानंतर आपल्यालाही वाटतं ना आपल्या वस्तूंचं गोष्टींचं नुकसान पाहुण्यांच्या मुलांनी करू नये, आणि जर झालं तर आपण सुद्धा किती वैतागतो. त्यासाठी आपणच आपल्या मुलांना समजावून सांगावं. तिसरी गोष्ट म्हणजे खाण्यापिण्याचं कौतुक पाहुणे करत असतात. हे कर, ते कर, ते कर, वेगवेगळे पदार्थ प्रकार करत असतात. तेव्हा आपल्या मुलांना हावरेपणानं ताटात घेऊन टाकायची सवय नसावी. तेवढंच हवं तेवढं घेऊन खाऊन उलट किती छान केलंय हं असं म्हणायची सवय मुलांना लावावी, की जेणेकरून करणाऱ्या माऊलीला खरंच आनंद होतो आणि मुलांच्यासाठी अजून किती करू असं त्या माऊलीला होतं. <laughs> चौथी गोष्ट मुख्य म्हणजे मुलं काय करतात, मोठी माणसं काय काय बोलतायत ऐकत असतात, येता जाता त्यांचं लक्ष असतं खेळताना. आणि मुलं ती मुलंच हो, याही पेक्षा कधी कधी काही व्यक्ती त्यांना तसं सांगतात की काय बोलतायत ते ऐक बर का आणि आम्हाला सांग बर का. खरं तर अशी सवय आपल्या मुलांना अजिबात लावू नये. यामुळं भांडणं लागतात आणि मुलांवरचे संस्कार सुद्धा बिघडतात. आणि विनाकारण नको असलेल्या गोष्टींमध्ये मुलांचे संदर्भ चुकीचे लागून नात्यामध्ये तेढ निर्माण होऊ शकते.
पाचवी गोष्ट म्हणजे मुलांना रात्री झोपताना शूसाठी नेऊन मग झोपवावं. प्रसंगी डायपर वापरावेत की जेणेकरून मुलांकडून अंथरूण ओलं होऊन त्रास सुद्धा होणार नाही. सहावी गोष्ट म्हणजे मुलांना वस्तू नीटनेटक्या ठेवायची सूचना अगोदरच द्यावी. उगाचच वस्तू उचलणं, बॅगेत घालून ठेवणं अशा काही गोष्टी बऱ्याच ठिकाणी मुलं करत असतात, तर असं मुलांना करू देऊ नये. तर इतरांच्या वस्तूला हात लावू नये, तसेच नीटनेटक्या ठेवलेल्या वस्तू आहेत त्या विस्कटणं वगैरे असले प्रकार करू नये. एकदा तर घरात पसारा आवरता आवरता नाकीनऊ येतो आणि पसारा झाला की मग त्या घरच्या गृहिणीची चिडचिड होते. त्यामुळं आपल्या मुलांकडून घर अस्ताव्यस्त होणार नाही आणि जर झालंच तर ते आपण सुद्धा आवरू लागायला हातभार लावावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांना सगळ्यांशी मायेनं प्रेमानं वागायची सवय लावावी. त्यांना सगळ्यांशी गोड बोलायला शिकवावं, नवनवीन गोष्टी शिकून घ्यायला शिकवावं, म्हणजे मुलांबद्दल आपुलकी वाटते आणि ही मुलं हवी हवीशी वाटतात. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा आता सुट्टीत मुलांना घेऊन जाणारच असाल तर तुम्हाला या गोष्टी कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, आता तुमची गाडी पाहुण्यांच्या गावाला, मामाच्या गावाला नक्की आयुष्यात पाच घालून पळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत मामाच्या गावाला जाऊया, मामा मामीला आपलंसं करूया, आपल्या मुलांना चांगल्या सवयी लावूया.